चार दात चार दाताला दात आठ दिवस बाकी चार दात कारोड मांडीवरची आठ दिवसाची कच्ची टॉपचा बच्चा है, है, बच्चा एकदम मोठ्या बापाची कालोडी पाच लात चार सडात लांब लांबी सड वासरूची मोठ्या का मित्रांनो आपल्या पाटील डेअरी फार्मवर टॉप रेड ची पहिल्यावर चार दांडीवरची कार विक्रीसाठी उभल आहे ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करण्यासाठी असलं त्यांनी आपल्या पाठीवर फाळ येऊन खरेदी करा टॉप चा वासरी आठ दिवसाची कच्ची काल आणि टॉप ची धन्यवाद